बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
एकता संघर्ष संघटनेचा अनेक मागण्यांसाठी पोलीस अधीक्षक कार्यालयावर विराट मोर्चा. दिनांक 6 ऑक्टोबर रोजी एकता संघर्ष संघटनेच्या वतीने अनेक मागण्यांसाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित असणाऱ्या आदिवासी बांधवांच्या एकजुटीचा भव्य मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. सदर मोर्चाची सुरुवात पालघर डुंगीपाडा येथून करण्यात आली. पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत पायी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चात पालघर जिल्ह्यातील वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा, तलासरी, डहाणू, पालघर, वसई अशा 8 तालुक्यातील हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले होते. या मोर्चातील प्रमुख मागणीचे निवेदन दिल्यानंतर मोर्चेकरी आदिवासी बांधवांच्या मागण्यांवर कार्यवाही करण्याचे आश्वासन अधीक्षक कार्यालयातून लेखी स्वरूपात देण्यात आले. एकता संघर्ष संघटनेकडून शांततेत व पोलीस प्रशासनाला सहकार्य करत मोर्चा काढण्यात आला. Tej Maharashtra न्यूजसाठी कपिल सूर्यवंशी, पालघर.
बंधू भावांना एकच विनंती आहे की आपण इथे बसायला आलोय का? हे SP साहेबांचं ऑफिस आहे का? साहेब, आम्ही तिथं आल्याशिवाय आम्ही तुमचं म्हणणं जे काय आहे आणि जे काय तुम्ही लेखी देता ते आम्ही तिथे आल्याशिवाय घेणार नाही.
पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, पोलीस प्रशासनाला की इथं आलेले जे पण लोक आहेत त्या लोकांची चौकशी करावी की कोणी कन्व्हर्टेड आहे. तुमची प्रशासनाची दिशाभूल केली जाते. बघा, मी आदिवासी आहे, मी ST आहे, माझी कोणी जात, मला जात धर्म बदलायची गरज नाही, बरोबर की नाही? मग आम्ही आता साहेब या ठिकाणी आलेत, त्यांचं पण आपण ऐकूया. साहेब आपल्याला काय मार्गदर्शन करतात.
ठीक आहे, आपण या ठिकाणी सगळे एकत्र आलात. हॅलो, आवाज येतो व्यवस्थित? आपला जो विषय सांगितलेला जो आहे त्याची आम्ही गांभीर्याने दखल घेतो. त्यावरती कोणती उचित कारवाई करायची ती नक्की केली जाईल. या ठिकाणी मी सांगतो, आपण जो मोर्चा घेऊन आला आहे त्या विषयाची पोलीस प्रशासनानं अत्यंत गंभीररित्या दखल घेतलेली आहे आणि आपण जे मुद्दे मांडलेत त्याचीसुद्धा आम्ही पडताळणी करून घेणार आणि त्यावरती योग्य ती कारवाई करणार हे या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण ज्या शांततेने मार्गाने आलेला आहात तसंच निवेदन दिल्यानंतर आपण शांतता मार्गानेच या ठिकाणी जावं, पोलीस प्रशासनावरती विश्वास ठेवावा, नक्कीच उचित कारवाई या ठिकाणी केली जाईल.